तुम्ही पाहू शकता हे ब्रिज देखील किती चांगल्या प्रकारे बांधलेले आहे आणि सर्व सावधानतेने गाड्या चालवत आहेत. बाजूला डोंगर, ह्या नद्या. आता उन्हाचं टेम्परेचर टेम्परेचर जास्त असल्यामुळे thirty eight forty degree temperature आहे, तरी पण जाणवत नाही, कारण गावाला जाण्याची जी ओढ आहे त्याच्या पुढे हे ऊन, पाणी सर्व काही आम्हाला दिसत नाही आहे. एकच लक्ष आहे ते म्हणजे गावात लवकरात लवकर पोहोचणं आणि होमासाठी काहीतरी आमचं योगदान देणं, हाच आमचा मोठा आजचा
गावाच्या
पण आहे. तर बघूया आता. तसं आम्ही सकाळी उशिराच गा मुंबईवरून निघालो दहा साडेदहा वाजता आणि
तिरंगा हा तिरंगा
थोडीशी ट्रॅफिक मिळाली, ट्रॅफिकमध्ये एक तास गेला. पाहू शकता समोर तुम्हाला टनेल दिसतोय. त्या आता तर तो kashedi घाटाचा टनेल आहे. दोन टनेल तयार होतात, एकाचं काम पूर्ण झालेलं आहे, त्याच्यातून त्यांनी वाहतूक चालू केले, तर दुसरा जो आहे त्याची आता काम चालू आहे. आहा, माझा तिरंगा, वा वा वा, यही है हमारी शान konkan की.
शान बान शान.
कभी हमने मातरम, वंदे मातरम, कभी सोचा नहीं था, कधी विचार केला नव्हता की असा टनेल किंवा आमच्याकडे रेल्वे पण येऊ शकेल. पण मधु दंडवते साहेबांच्या प्रयत्नामुळे रेल्वे देखील आमच्याकडे आली आणि कोकणाचा कॅलिफोर्निया पण झाला.
वंदे मातरम.
जबरदस्त. आता आम्ही टनेलमध्ये एंट्री केली.
गणपती बाप्पा
आता बघूया मातरम. अजून
गणपती बाप्पा मोरया.
टनेलमध्ये त्यांनी ठीक ठीक ठिकाणी लाईटी देखील लावल्यात. अजून रफ वर्क आहे आणि अजून त्यांचं काम जे आहे ते बाकी आहे. पण त्यांनी लोकांचं ट्राफिक, मुंबईकर जे गावाला होळीसाठी जाणार आहेत त्यांच्या गर्दीचा विचार करून त्यांनी हा टनेल ओपन केलाय.
तुम्ही आला
अडीच ते तीन मिनिटामध्ये हा टनेल तुम्ही क्रॉस करताय. जवळजवळ फॉर्टी फाय ते फिफ्टी मिनिट्स तुम्ही घाटातून येणारा रस्ता वाचवताय आणि तो देखील सेफमध्ये, घाटाच्या रस्त्यापेक्षा हा सेफ आहे.
ते मोबाईल मध्ये दिसेल.
आणि फक्त एकच काळजी घ्यायची, इथे ओव्हरटेक करायचं नाही, सावधान पाळा, गाडीचा स्पीड सांभाळा आणि तुमचा तो प्रवास नक्कीच सुखाचा होईल, आनंदाचा होईल.
आनंदाने आणि
आपल्याला सर्वांना होळीसाठी जायचं आहे, तर प्रत्येकाचं लक्ष तिकडेच असणार. आम्ही देखील तिकडेच चाललोय. आता थोड्या वेळाने हा बोगदा कंप्लीट होईल, मग आम्ही भरणा नाक्यावर जाऊ आणि भरणा नाक्यावरून आमच्या गावी, म्हणजे खेडवरून आम्ही भरणा नाका, भरणा नाक्यावरून आम्ही आमच्या गावी कळमणी खुर्द, तुम्हाला माहिती असेल, साटव, आंबिवली, अस्तान, त्याच्यानंतर मग पुढे वरती जी कळमणी लागते ती कळमणी.
खेड कळमणी, खेड कळमणी.
कळमणी दोन आहे तिकडे, एक कळमणी बुद्रुक आहे आणि एक कळमणी खुर्द कळमणी. तर आम्ही आता जाणार आहोत ते खुर्द कलमणीमध्ये जाणार आहोत. छानच वाटलं या बोगद्याचा. वाटलं नव्हतं की एवढा प्रचंड बोगदा, एवढा घाट तुम्ही पाहिला असेल kashedi. त्या लिटरली आम्ही त्या घाटातून जाताना बसमध्ये आम्ही लपून बसायचो. खालची दरी पाहिल्यानंतर लिटरली चक्कर यायचं. आणि आता बघा, तीन मिनिटात, मला वाटतं तीन मिनिटं देखील लागत नाहीत, अडीच मिनिटामध्ये आम्ही हा टनेल क्रॉस केलाय.
नाही नाही लागत.
किती आज आम्हाला गर्वाची गर्वाने आम्ही सांगू शकतो की खरोखर हे जे सरकार आहे किंवा ज्यांनी बनवला गडकरी साहेबांनी, तर त्यांचा आम्ही आभार मानतो.
आभार आहे.
आणि आता आम्ही टनेल टनेलमधून बाहेर आलो आणि मेन रोडला आम्ही लागलेलो आहोत. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.